रामशेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड ग्रुप वडूज यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्य एक आझाद एक बैल मैदान या ठिकाणी एक दुसरा एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या आजच्या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी जो निकाल आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावली गाडी सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साथ पाहिला. सुंदर आणि सर्जा, सुंदर गाडी आणि सर्जा आणि सुंदरची विठ्ठल ड्रायव्हर बुतकराने ती आजच्या मैदानातील 8 नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी spider fans club Shoaib Mujarwar Satara road या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती स्पायडर फॅन्स क्लब शोएब शेठ मुजावर सातारा रोड आणि मारुती पाटील माझगाव यांचा वायू पाहिला आणि त्याच्या जोडीला सिद्धराज गुरव आणि शौर्य द्रविड गोवेकर लोणंद यांचा टेस्टर पाहिला. सुंदर गाडी पाहिली वायू आणि टेस्टरची गाडी. सुंदर गाडी आणि विजू ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी हरणाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती हरणाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे याचा बाजा पाहिला आणि त्याच्या जोडीला सातारा पोलीस भाऊसाहेब मधले बिदार बादल ग्रुप कर्जेपूल कोरेगाव याचा बादल पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाजा आणि बादलची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
सुंदर अशा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी समीक्षा सागर गोडके औंध जाकणगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती समीक्षा सागर गोडके जाकणगाव नितीन गोडके पहलवान रोहित पिसाळ आणि अक्षय जाधव याचा रेस्को पाहिला आणि त्याच्या जोडीला पहलवान नारायण सरपंच जाकणगाव याचा माणिक पाहिला. सुंदर गाडी पाहिली रेस्को आणि माणिकची गाडी. सुंदर गाडी आणि अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी ती आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी हिंद केसरी संजय ग्रुप शिरसवडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वर 6 वरती हिंद केसरी संजय ग्रुप शिरसवडे गणेश ड्रायव्हर शिरसवडे आणि जयसिंग तात्या जाधव याचा घरचा साथ पाहिला. मोठा चंद्र आणि नवीन खरेदी रावण पाहिला. सुंदर गाडी पाहिली चंद्र आणि रावणची गाडी. सुंदर गाडी आणि प्रणव ड्रायव्हर चंद्रेकरांनी ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मान्य घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल न्यू डायमंड वडूज भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी प्रणव शेठ किसन शेठ शिंदे मोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे माने याचा ब्लॅक टायगर सम्राट पाहिला आणि त्याच्या जोडीला सचिन माळवेजरे कुमार कौशिक अभिषेक जितेकर दापोली पारगाव याचा टाग्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली सम्राट आणि टाग्याची गाडी. सुंदर गाडी आणि बबन ड्रायव्हर रेणालकर आणि ती आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदान मान्य घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड आयोजित भव्य दिव्य मैदानातील दोन गाड्यामध्ये अत्याधिक टफीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 8 वरून दोन्ही गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक याचा डावीला शाहीर पाहिला आणि त्याच्या जोडीला जावेद मुल्ला तांबोळे याचा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली शाहीर आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हर शिरज वस्तीकर आणि ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील 2 नंबरची मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील HF deluxe आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून दोन्ही गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती सुलतान ग्रुप आंधळे बापूराव चव्हाण आणि सुलतान ग्रुप आंधळेकरांचा सुलतान पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला विशाल शेडुमा आनंदा कडेकर लिंगवरे याचा ब्लॅक टायगर आदत किंग मुगळा पाहिला. सुंदर गाडी पाहिली सुलतान आणि मुगळाची गाडी. सुंदर गाडी आणि बाळूरावर राजेवाडीकर आणि ती आजच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी.
विजेत्या बैलगाडी मालकांचं.